चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे, ते जे कायदेतज्ञ बोलले, वकील त्यांचे बोलले, त्याच्यावरती मला असं भाष्य करायचं आहे की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी ह्याला कुठंतरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा आहे, म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे.
वकील काल कोर्टात बोलताना असं म्हटले, म्हणजे बाहेर माध्यमांशी बोलताना असं म्हटले की ज्या घटना घडत होत्या चॅटच्या संदर्भातल्या असतील किंवा वादाच्या असतील, त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जायची, तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं, मध्यस्थी झालेली होती, तुम्ही काही मोबाईल वगैरे तिचा काही दिवस काढून घेतलेला होता, असं ते म्हटले. तीन गोष्टी, एक त्या या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात, दुसरं हुंड्याच्या संदर्भात ते असं म्हटले की आम्ही हुंडा मागितलेला नाही आणि ती फॉर्च्युनर वडिलांनी गिफ्ट दिलेली होती, बक्षीस दिलेलं होतं लग्नासाठी. आणि तिसरा मुद्दा जो आहे, 51 तोळे सोनं हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी गहाण टाकलेले, त्यांनी तुमच्याकडे कधीही पैसे मागितलेले नाही.
सर, मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही. तुम्ही जर म्हणसाल की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता,
ठीक आहे, समोर बघा सर.
त्यांनी वेळोवेळी तुम्हाला
नाही, काय झालं, त्यांनी सांगितलं की ते
तुम्ही मोबाईलचा मुद्दा विचारला नाही, त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आणि त्याच्या कल्पनाही नाही, कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्यही झालेलं नाही.
चॅटच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी कल्पना देत होते असं त्यांनी,
हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही ते त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांचा असा आरोप आहे की माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतला. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक 1.5 लाख रुपये, 1,52,000चा मोबाईल तो मी आत्ता एक 2-3 महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे.
त्यांच्या मागणीनुसार
तो तुम्ही दिला की त्यांनी मागितला होता?
त्यांनी मागितला.
नाही, त्यांनी मागितला. माझी मुली इथं असतं, माझी मुलगी माझ्या घरी होती, घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं की मला मोबाईल तुझ्या पप्पाकडून घेऊन दे. मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहेत. मुलीचा फोन त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल की फोन केलेला आहे, ज्या त्यावेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यांना मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे. त्या मोबाईलची ही रिसिट, क्रोमा शोरूमची रिसिट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख हे मला वाटतं 18/9/2024ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे आणि त्याचे जे EMI आहेत, मी आजही हप्ते भरतो, त्याचे EMI भरतो आहे. ते बँकेचं स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्यावं. त्याच्यात ते
एक अजून एक दुसरा आरोप होता तो म्हणजे हुंड्यासाठी आम्ही छळ केला नाही. 40 लाख, आमच्याकडे 5 कोटीच्या गाड्या आहेत, तर 40 लाखाची फॉर्च्युनर आम्ही कशाला मागू? इतकंच नाही तर वैष्णवीच्या नावावर जी काही जमीन होती तिथं सुद्धा आम्ही हक्क सोडपत्र देऊन टाकलो होतं. आम्ही स्वतः वैष्णवीला घरी घेऊन गेलो होतो आणि आम्ही सही दिली, असं त्यांचा आरोप होता. त्यामुळे हुंड्यासाठी आम्ही छळ केलाच नाही असं त्यांनी एक दावा केला.
हुंड्यासाठी छळ केला नाही, एक दोन हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी 5 कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही MG Hector गाडी बुक केलेली आहे.
तसं काही नाही आहे.
फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही MG Hector गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली. 50,000 रुपये डिपॉझिट केलेत. त्याचे एक महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. तर ही त्याची रिसीट MG Hector book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पिटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात दिली.
ओके, म्हणून त्यांनी असं म्हणलं की
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की 5 कोटी 90 लाखाची गाडी, 5 कोटीच्या गाड्या, ॲक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे.
हो,
5 गाड्या नाही, 10 गाड्या नाही, 5 कोटीचं काय नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी 90 लाखाची सांगतायत, ती गाडी बुचुडे नावाच्या इस्माची मारुंजी या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट, हा नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी,
चंद्रकांत राघव बुचडे या नावाने आहे, त्यांची नाही.
त्या गाडीचा नंबर आहे MH 14 KC 3000. या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडीही चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाही आहे, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकील. आधीच माझ्या मुलीची लग्न 2 ठिकाणी मोडली, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावयाला चांदीचंच ताट पाहिजे, सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टीच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.
तुम्ही आता एक आरोप केला की आधीच माझ्या मुलीची 2 लग्न मोडली होती, ते नेमकं काय झालं होतं? त्यांनी हस्तक्षेप केला होता का त्याच्याविषयी सांगा.
त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही, कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं अधिक
न्यायप्रविष्ट आहेत.
नाही, परंतु याला कारणीभूत हगवणे कुटुंबीय होतं का लग्न मोडण्याला?
त्या याला कारणीभूत हागवणे आहेत आणि त्याचंही आपल्यासमोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल.
तुमचे
अजून एक
वकिलांनी एक असाही
काही व्यावसायिक संबंध एकाबरोबर सुरू आहेत.
दुसरा एक आरोप आहे, तुम्ही 100 लोक घेऊन त्या नीलेश चव्हाणच्या घरी 100 लोक घेऊन गेला होता बाळ आणण्यासाठी, त्यामुळे त्यांनी तुम्हाला कदाचित बंदुकीचा धाक दाखवला असं त्यांचं म्हणणं आहे.
हां,
आणि या प्रकरणात ते जे बाळ होतं ते या नीलेश चव्हाणकडे त्या हागवणे कुटुंबियांनी सांभाळण्यासाठी दिलं होतं. तुम्ही 100 लोक घेऊन मॉब घेऊन त्यांच्या घरी गेलात, त्यामुळे त्यांनी तुम्हाला दमदाटी केली असा एक त्यांनी आरोप केलाय.
बरं, आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय, जर त्यांची सून मयत आहे तर हे मयत आहे म्हणतात, तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं? सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून, आणि हा नीलेश चव्हाण त्यावेळेला कसा, ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं, मग माझ्या हिशोबाने मी नीलेश चव्हाणलाच याच्यात आरोपी म्हणून हे करेल की ह्या पण त्या कटात सामील होता, नीलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला. हे जर म्हणतात की बाळाला घेऊन गेला, मग नीलेश चव्हाण बाळ होतं, बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं, वैष्णवीच्या तर जवळच होतं. मग याचा अर्थ काय की हा नीलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या कटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
पण तुम्ही बाळ आणण्यासाठी जेव्हा त्या नीलेश चव्हाणच्या घरी गेला होता ते 100 लोकांचा मॉब घेऊन गेला होता असं देखील त्यांचं म्हणणं.
नाही नाही, 100 लोकांचं नाही.
बाळ आणण्यासाठी गेला, हा माझा भाऊ गेला होता. बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती. ज्या वेळेस बाळ आणायचं, माझ्या मुलीचे मयत झाल्यानंतर तिचे अंत्यविधी चालू झालं. दुसऱ्या दिवशी, अंत्यविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट, मोहन कसपटे ह्या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा आगवलेंना सकाळी 7 ते 7:30 वाजता फोनही केलेला आहे. तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा, तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती. हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या, आमची मुलगी गेली, त्या मुलालाही तुम्ही काय करसाल. त्यावेळेस तिने एक दिवस 2 दिवस काही आणून दिलं नाही. त्यानंतर त्यांच्याच राजेंद्र हगवण्याच्याच सख्या भावानी मोठ्या जयप्रकाश हागवणे यांनी उत्तम बैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा, ते बाळाला खूप हेंडसाळ होती, ते रडतंय, तिकडे नीट सांभाळलं जाणार नाही आहे असं आम्हाला कळलेलं आहे, तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा. त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे दाजी उत्तम बैरट हे दोघं प्रभात रोडला हगवण्यांच्या घरी गेले. हगवणे म्हणजे जयप्रकाश हगवणे, राजेंद्र हगवण्याच्या घरी. हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या नीलेश चव्हाणच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे, बाळाला आमच्याकडे दे, त्यावेळेस नीलेश चव्हाणनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावरच पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले, तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही, तुम्ही आजोबा आहे का काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही. जर ह्या नीलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की बाळाला मुलाला सांभाळायला दिलं होतं, त्या नीलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलं होतं. म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो, हे बाळ गेलं कसं त्याच्याकडं, ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून.
ते बाळ आणून दिलं होतं याची काही माहिती आली की नाही समोर?
त्या दिवशीच वारजे पोलिसांकडे तक्रार दिली होती का तुम्ही गेले त्या दिवशी?
नाही, बाळ आणून दिलं, अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं, एवढंच माहिती.
तुम्ही गेले त्या दिवशी तक्रार केली होती का वारजेला? हे सगळं झालं, पिस्तूल दाखवलं, त्याच दिवशी गेले होते की नंतर गेले होते परत?
आम्ही त्या दिवशी फोनद्वारे PSI साहेबांशी, डोंगरे साहेबांशी बोललो होतो.
बरं.
त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रितसर कंप्लेंट द्या. त्यानंतर आम्ही बावधान याला रितसर CNC नोंदवलेली आहे.
या हगवण्यांच्या म्हणजे तुमच्या जावयांनी तुमचे काही व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले होते, असं काही आहे का?
हो, त्यांनी मागच्या वेळेला एक 2-4 महिन्यापूर्वी आमच्या भावाकडे 2 कोटी जमीन खरेदीसाठी मागितले आणि त्यावेळेस जमीन खरेदी झाली माहिती ते आमच्याकडे नाही म्हटल्यानंतर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले. तो आता याचा भाग आहे सगळा, तो तुम्हाला समोर येईल, कोर्टाचा भाग आहे.
कोर्टाचा भाग आहे, कोर्ट विचारेल, त्याचं निष्पन्न होईल,
हां हां,
नाही, आरोपीचे वकील असं म्हणतायत की एखाद्या पतीनं एखाद्या पत्नीला 4 फटके मारले म्हणजे ते काही छळवणूक होत नाही.
त्याची शहानिशा होईल. आता बघा, आपलं प्रसार माध्यम आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे, ही गोष्ट हास्यास्पद आहे. ते कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्यावं की जर 4 फटके मारून, 4 थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल, मग हे तुम्ही ठरवावं, समाजाने ठरवावं की
ज्या 6 दिवस त्याला मारहाण होत होती आणि त्याला जर याचं ते म्हणत असेल की 4 थापडी, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमाने त्याचा निवाडा करावा, कोर्ट तर करेलच.
तुम्ही प्रसारमाध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा.
या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जालिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येत आहे. तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का, किंवा त्यांनी तुमच्यावर कसल्या प्रकारे दबाव सांगला का, किंवा त्यांचं नाव घेऊन तुमच्यावर कोणी दबाव टाकलाय का?
त्यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही, त्यांचे मामा आहेत हे आम्हाला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक हागवणे माझ्या घरी येऊन 2 कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले.
मामाचं नाव सांगून तुम्हाला धमकी देऊन गेले. आम्ही काही.
अहो ते नेहमीच सांगायचे ना, लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे. त्यांच्या जन्मपत्रिकेचे जो बायोडाटा असतो त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालिंदर यांचं नाव आहे खाली.
सर, तुम्ही आतापर्यंत वेळोवेळी लग्नानंतर किती पैसे दिलेत हगवण्यांना किंवा तुमच्या मुलीच्या
6 दिवस सांगितले ना.
नाही, ते मी ते तिथं सांगू शकतो, मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकतो.
अकाउंटवरती? आणि ते काल आणखी असंही म्हटले की त्यांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी वैष्णवीला तुमच्याकडे आणून सोडलं होतं कुठलीही मागणी न करता. तर त्याचा नेमका खुलासा काय? तुम्ही तिचा हक्कसोड आधी करून घेतलेला आहे?
आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो, त्यामुळे मला त्याच्याशी जास्त भाष्य करायचं नाही.
नाही नाही नाही, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, जास्त न बोलता एवढंच सांगेल की तिला 6 ते 7 दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण होत होती.
आपल्या माहितीने रिपोर्टच येत तसे की 5-6 दिवस तिला मारहाण करण्यात आलेली आहे.
हा, तसे रिपोर्टही आहे. ती ज्यावेळेला इकडं आली होती 10 तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होती आहे, मला छळ होतोय.
हा,
पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही ह्याच्यावरून तिला 7 वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
7 वाजता तिला जावं लागलं.
काल वकिलांनी कोर्टात असा एक दावा केला की वैष्णवीची मनोवृत्ती ही आत्महत्या करण्याच्या दिशेने होती, कारण याच्या आधी दोनदा तिने अशाच प्रकारे एकदा उंदराचं औषध करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा धावत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तिची ती टेंडन्सीच होती की अशा प्रकारचं करायचं.
ते जे काय आहे आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती. पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचं आहे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असतील, मुलं बाळं असतील. एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुले असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू.
चालेल, धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं आहे या तुमच्या प्रसार माध्यमातून.
तर अशा पद्धतीनं माझ्या लेकीची बदनामी करू नका हे सांगताना वैष्णवीच्या वडिलांना.